Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था कान्हूर पठार शाखाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ यांनी पतसंस्थेमधील ठेवीदारांच्या ठेव पावत्यांची मुदत पूर्ण झाल्यानंतर ठेवीदारांनी वेळोवेळी मागणी करून देखील ठेवीदारांचे पैसे परत दिले नाही. तसेच लेखापरीक्षण अहवालावरनं सदर पतसंस्थेचे संचालक मंडळ यांनी पतसंस्थेकडनं 60 ते 70 कोटी रुपये कर्ज संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांनी कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता अनधिकृतरित्या तारणपेक्षा जास्त रकमेचं कर्ज देऊन पतसंस्थेचे संचालक मंडळ यांनी पतसंस्थेमधील ठेवीदारांची फसवणूक केल्यामुळे संचालक मंडळाच्या विरुद्ध पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून स्वतःला अटक होण्यापासून लपवून वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत असलेला आरोपी पोपट बोल्हाजी ढवळे हा 9 जानेवारी रोजी अहिल्यानगर इथे जाणार असल्याची माहिती पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर नवनाथ बारवकर यांना मिळाली आणि त्यावरनं सदर ठिकाणी पोलीस निरीक्षक बारवकर आणि गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सापळा लावला आणि त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं आणि सध्या तपास करत असलेले आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करतायत. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक नगर दक्षिण विभाग अहिल्यानगर, संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्राम विकास अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समीर बारवकरसह गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार police Naik Gahininath Yadav, police constable Vivek Dalvi, police constable Govardhan Jaware, police constable Devidas Akolkar, police constable Kiran Bhapkar यांच्या पथकानं केली आहे.
रोल. बोल.
नमस्कार. काल आपण रात्री 11च्या सुमारास आपला एक गुन्हा आहे 532/2024 आहे. 420, 409 भादवी सह MPID कलम 3 आणि 4 ह्याच्यामध्ये हा गुन्हा दाखल होऊन आपल्याकडे 6 महिने झाले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे राजे शिवाजीचा गुन्हा जो दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये पोपट बोल्हाजी ढवळे हा जो मुख्य सूत्रधार आहे तो मागच्या 6 महिन्यापासून तो फरार होता. त्याची काल आपल्याला माहिती मिळाली असता आपले डिटेक्शन पथकाचे पोलीस नाईक यादव, पोलीस शिपाई दळवी आणि पोलीस शिपाई जवरे या तिघांनी माहिती काढली. त्यांच्या माहितीनुसार आपण तात्काळ नगरला जाऊन त्यांची माहिती व्हेरीफाय केली तर तो आरोपी आपल्याला मिळून आला. आपण त्यांना इथं आणून मेडिकल केली आणि पुढील तपास ह्या गुन्ह्याचा आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्याकडे असल्याने सपुनी शिंदे यांच्याकडे तो आपण आरोपी हँडओव्हर केलेला आहे आणि अधिक गुन्ह्याचा तपास हा EOW करत आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.